नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपण बॉईल केलेले शेंगदाणे बघूया. हे मी सात ते आठ शिट्या करून घेतले आहेत शेंगदाण्याच्या. ह्याच्यामध्ये मी मीठ टाकलं होतं, हळद टाकली होती आणि थोडंसं तूप टाकलं होतं. इथे तीन मिरच्या घेतल्या आहेत कापून, कोथिंबीर आहे, कढीपत्ता आहे, थोडीशी जिरा पावडर लागेल आणि थोडंसं तूप लागेल, बस, बाकी काहीच नाही लागणार. आता तूप टाकलं एक चमचा छोटा. आता मिरची टाकून घेते, कढीपत्ता, आणि आता शेंगदाणे टाकूया. मिरची काय आपल्याला लाल नाही करायची आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं जिरं टाकूया, जास्त नाही, चिमूटभर घेतलं आहे मी, आणि थोडं काळं मीठ. आणि वरून कोथिंबीर. आपली रेसिपी तयार झाली बॉइल्ड शेंगदाण्याची. पाऊस पडत असताना मस्तपैकी अशी पुडी बनवायची आणि खायचं. मी आता पुडी वगैरे नाही बनवणार आणि त्याच्यात नाही भरणार, तर एका बाउलमध्ये देणार. मी आता हे सगळं एका बाउलमध्ये देणार खायला. तर आता गॅस बंद करते. आता आपण हे शेंगदाणे जे बॉईल केले आहेत ना, ते आता आपण या वाडग्यात काढून घेऊया सगळे. हे बघा मंडळी, आपले बॉईल शेंगदाणे तयार झाले आहेत आणि एकदम झटपट आहे. म्हणजे असं मध्येच आपल्याला खायला तलप वगैरे आली, पाऊस पडतोय, ते तयार करायचं आणि खायला घ्यायचं. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.